अचानक फोन वाजला. सुजाताबाई धावत जाऊन फोन उचलू लागल्या आणि पलीकडून तिची सून आरतीचा फोन होता. सुजाताबाईंनी फोन उचलताच आरती बरं वाईट न सांगता बोलू लागली, मम्मी आज आम्ही येऊ शकणार नाही. आम्ही इथे माझ्या माहेरी आलो आहोत, त्यामुळे आता आम्ही जेव्हा येऊ तेव्हा तुम्हाला सांगू, आमची वाट पाहू नका, असे म्हणत आरतीने सुजाताबाईंचे उत्तर न ऐकताच फोन ठेवला. गेल्या दोन दिवसांपासून सुजाताबाईंचा जो काही उत्साह होता तो आता थंडावला होता. फोन हातात घेऊन ती तिथेच सोफ्यावर बसली. कधी ती फोनकडे बघायची तर कधी दाराकडे. सुजाताबाई जी इतके दिवस वाट पाहत होत्या की आज त्यांचा मुलगा आणि सून त्यांच्याकडे येणार होते, त्यांना बघून एक वर्ष झालं होतं. मात्र यावेळी सुनेने येण्यापूर्वीच हा फटाका फोडला. अवघ्या दोन वर्षापूर्वी मुलगा नक्षचा आरतीशी विवाह झाला. नक्षचे लग्न झाल्यापासून ती त्याला पाहण्याची तळमळत होती. नक्ष लग्नापूर्वीच बेंगळूरमध्ये काम करत होता, पण निदान सुट्टीत तरी तो इथे यायचा. पण आता तसे राहिले नव्हते. आरती ही तिच्या आई वडिलांची धाकटी आणि लाडकी मुलगी होती. तिला एक मोठा भाऊ आहे. साहजिकच नक्षला जेव्हा कधी सुट्टी असायची तेव्हा आरती त्याला सोबत घेऊन यायची आणि जरी तिला तिच्या माहेरी जाता आले नसले तर तिने बाहेर कुठेतरी फिरायला गेली असती. सासरच्या नावावर घरात फक्त सुजाताबाई घरी असली तरी तिला सासरी जायचा का कंटाळा यायचा तेच कळत नव्हतं. लग्नाच्या सुरुवातीच्या दिवसात सुट्टीच्या दिवसात तरी त्यांनी भेटायला यायला हवं होतं. आता तर पूर्ण सुट्ट्या निघून जातात, पण ते लोक येत नाहीत. सून तर सोडा, नक्षलाही तिला भेटावंसं वाटत नव्हतं. विचार करता करता तिच्या डोळ्यात पाणी आले. तेव्हा तिच्या शेजारी राहणारी भाडेकरू दिव्या त्यांच्याकडे आली. वहिनी, मला माहीत आहे नक्ष तुमचा एकुलता एक मुलगा आहे, त्याची आठवण येणे स्वाभाविकच आहे. पण मी एक गोष्ट सांगू, तुम्ही त्या लोकांकडून अपेक्षा करणं सोडून द्या आणि थोडं स्वतःसाठी जगा. सुजाताबाई एकटक तिच्याकडे पाहतच राहिली. तुला काय म्हणायचे की मी माझ्या मुलाकडून काहीच आशा करू नये? मी त्याची आई आहे आणि मी त्याला कसं विसरू? यावर दिव्याने म्हटले, मी असं तर नाही म्हणत की तुम्ही आपल्या मुलाला विसरून जा. मला तर हे म्हणायचं आहे की तुम्ही त्यांच्याकडून अपेक्षा करू नका. कारण की जेव्हा एखाद्याकडून आपण अपेक्षा ठेवतो आणि जर अपेक्षा भंग झाला तर आपल्याला खूप त्रास होतो. पण कसं काय? बघा वहिनी, मुलांची जबाबदारी पार पाडता पाडता आपण कित्येक गोष्टी करू शकलो नाही. कित्येक ठिकाणी आपण आपल्या आवडीनिवडींना पूर्ण केले नाही. जसं की मला फिरायचा शौक होता, पण घराची जबाबदारी, मुले, मला फिरायला जायला भेटलं नाही. परंतु आता मी माझी प्रत्येक हौस पूर्ण करते. आता बघ ना, आज रात्रीच बालाजीला जाणारी ट्रेन आहे. आम्ही सर्व मैत्रिणी सोबतच जात आहोत. तुम्हाला यायचं असेल तर तुम्ही पण येऊ शकता. तसंही एक एक्स्ट्रा तिकीट आमच्याकडे आहे, कारण की आमची एक मैत्रीण आजारी असल्यामुळे येऊ शकली नाही. तिच्या जागी तुम्हाला घेऊन जातो. पण तू तर आपल्या मुलगा आणि सुनेसोबत राहते, मग तुला?
बरोबर आहे, मी माझ्या मुलगा आणि सुनेसोबत राहते, पण थोडा स्पेस आपल्यासाठी सुद्धा असायला हवा ना, म्हणून मी स्वतःसाठी जगते. आणि सर्वात मोठी गोष्ट, माझा मुलगा आणि सून मला कधीच टोकत नाही. शेवटी सुजाताबाईंना दिव्याचं बोलणं पटलं. शेवटी कधीपर्यंत मुलगा आणि सुनेची वाट पाहत राहणार? शेवटी ती आपल्या मैत्रिणीबरोबर बालाजीला जायला तयार झाली. पण तिने एक अटसुद्धा ठेवली होती, मी तुमच्याबरोबर बालाजीला जाईल, पण त्या अगोदर एकदा माझ्या मुलाला भेटून सरळ स्टेशनला पोचेल. दिव्याला तिचं बोलणं पटलं. दिव्यासोबत जाऊन सुजाताबाईने आपली सर्व शॉपिंग करून घेतली. त्यानंतर तिने आपली बॅग पॅक केली आणि आपल्या सामानांसोबत आरतीच्या माहेरी रवाना झाली. सुजाताबाई जेव्हा आरतीच्या माहेरी पोचली तेव्हा व्याही बाहेर ओटीवर चहा पित होते. अचानक त्यांनी सुजाताबाईंना तेथे पाहून त्यांना धक्का बसला. अहो ताई, आज तुम्ही इथे? आज तर इथे येऊन तुम्ही सरप्राईज दिलेत. आरतीचे पप्पा मध्येच बोलले, अहो ताई, तुम्ही बाहेर का उभे राहिलात, आत या. असे बोलून ते लोक सुजाताबाईंना घेऊन घरामध्ये गेले. आतमध्ये आल्यावर हॉलमध्ये नक्ष आणि आरती, तिचा भाऊ, वहिनी सर्व बसले होते. अचानक सुजाताबाईंना पाहून नक्ष आणि आरती दोघेही आश्चर्यचकित झाले. आई, तुम्ही इथे कसे? नक्ष बेटा, मला तुला भेटायची इच्छा झाली म्हणून मी इथपर्यंत आले. मी विचार केला होता की तुम्ही ठीक आहेत की नाही. सासूबाई, तुम्ही हे काय बोलतात? अचानक आरती मध्येच बोलली, अरे हो, मला असे विचारले नव्हते पाहिजे होते. सुनबाईने तर तुला चांगलं ठेवलं असेल. सुजाताबाईसोबत असलेली बॅग पाहून नक्षने म्हटले, मम्मी, तुला कुठे जायचे होते का जी एवढी मोठी बॅग घेऊन आलीस? हो, मला बालाजीला जायचे आहे. आज रात्रीची ट्रेन आहे माझी. तेव्हा विचार केला की तुम्हाला भेटून इथूनच स्टेशनला जाईल, म्हणूनच आपली बॅगसुद्धा मी माझ्यासोबत आणली. सुजाताबाईंचं बोलणं ऐकून सर्वजण आश्चर्यचकित झाले. या अवस्थेत अचानक आपल्या सुनेच्या माहेरी येणं त्या लोकांना पटलं नाही. अहो आई, तुम्ही अचानक? तुम्ही तर आम्हाला तुमच्या प्रोग्रामबद्दल काहीच सांगितले नव्हते. सुनबाई, तुला कसं सांगू, तू तर नेहमी ट्रेनच्या प्रवासात असतेस, स्वतः निर्णय घेतेस आणि अचानक फोन कट करतेस. मला तर बोलायची संधीसुद्धा देत नाहीस आणि नक्ष तर फोनसुद्धा उचलत नाही. म्हणून विचार केला की डायरेक्ट जाऊन सरप्राईज देऊन यावं. यावर आरतीच्या वहिनीने म्हटलं, अहो काकू, हे तुमचंच घर आहे, या ना बसा, मी तुमच्यासाठी गरमागरम चहा बनवते. तिने असे बोलताच सुजाताबाई लगेच सोफ्यावर जाऊन बसल्या. काकू, तुम्ही आज अचानक कसा प्रोग्राम बनवला आणि तुम्ही बालाजीला कोणासोबत जाणार आहात? आरतीच्या भावाने म्हटलं.
आता काय सांगू बेटा, मी घरात एकटीच बोर होऊन जाते. तेव्हा विचार केला की मी आता किती दिवस जगणार, म्हणून जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत आपला फिरण्याचा शौक पूर्ण करून घेऊ. म्हणूनच घर भाडेकरूच्या भरोशावर सोडून मी बालाजीच्या टूरवर जाण्याचा निर्णय घेतला. पण नक्षला पाहून एक वर्ष झालं होतं, म्हणून विचार केला होता की एक वेळेस त्याला बघून मगच प्रवासाला निघेल. तसेही मी एकटीच जाणार नाही, खूप सारे लोक आहेत. ताई काय बोलता, एक वर्ष झालं आहे तुम्हाला तुमच्या मुलाला भेटून? अचानक आरतीच्या मम्मीने म्हटलं, हो ताई, पूर्ण एक वर्ष झालं आहे मला माझ्या मुलाला भेटून. पण आता चार महिनेच झाले यांना येऊन, तेव्हा ते तुम्हाला भेटले नव्हते का? आरतीच्या आईने म्हटलं, नाही, हे लोक माझ्याजवळ आले नव्हते, पण काही हरकत नाही. जसे मुली परक्या होतात तसेच आजकाल मुलेसुद्धा परके होऊ लागले आहेत. कोण बोलते की मुलींचेच हकदार बदलतात, आजकाल तर मुलांचे हकदारसुद्धा बदलतात. त्यामुळे मला या गोष्टीचं काहीच वाईट वाटत नाही. ती त्यांची लाईफ आहे, त्यांना त्यांची स्पेस मिळालीच पाहिजे. म्हणूनच विचार केला की आता देवाने जेवढी वेळ दिली आहे त्या वेळेत आपला शौक पूर्ण करून घ्यावा. बस तोच शौक पूर्ण करण्यासाठी मी निघाले. सुजाताबाईंनी नक्षकडे पाहिले तेव्हा त्यांनी आपली नजर खाली झुकवली. आरती, मी हे काय ऐकते? तुला तुझ्या सासरी जाऊन एक वर्ष झालं आहे. अचानक आरतीच्या आईने आरतीला विचारले तेव्हा ती आपली नजर खाली करून उभी होती. अगं, हे तर चुकीचं आहे. तू एका आईला त्याच्या मुलापासून भेटायला कशी रोखू शकतेस? तुझ्याकडून त्यांनी असं काय मागितलं होतं? कमीत कमी वेळ काढून तरी त्यांना भेटायला जात जा. यावर सुजाताबाईंनी म्हटले, अहो ताई, या चूक तुमच्या मुलीची नाही तर माझ्या मुलाची सुद्धा आहे. मी तर हे म्हटलं नव्हतं की त्यांनी माझ्याजवळ राहिलं पाहिजे, पण त्यांना भेटण्याचा हक्कसुद्धा मला नाही का? जाऊ द्या, आता या गोष्टीचा मला काही दुःख नाही. मला माझ्या मुलाला भेटायचं होतं म्हणून मी आले. आता मी निघून जात आहे. थोड्या वेळात माझी ट्रेन निघणार आहे. असे बोलून सुजाताबाई उभी राहिली. तेव्हा लगेच नक्ष आणि आरतीने पुढे येऊन तिची माफी मागितली आणि स्वतः त्यांना स्टेशनवर सोडण्यासाठी आले. हे वचन देऊन की पुढच्या वेळी ते तिला जरूर भेटायला येतील.